चला तर मंडळी, आज आहे ना आपण कोबीचे आहे ना वड्या बनवूया. काय झालं, त्यांच्या मित्रांनी आहे ना कोबी दोन तीन आणून दिले आणि ते बघितलं आणि ते बोलतात मी कोबीची भाजीच खाणार नाही. म्हटलं ठीक आहे, नका खाऊ. मग मी आहे ना एक नवीन पदार्थ बनवते, मग तो तर खाशाल. म्हणे नाही खाणार. म्हटलं ठीक आहे, चॅलेंज. म्हणून आहे ना आज कोबीच्या वड्या बनवूया आपण. हा कोबी आहे ना मी मस्तपैकी आहे ना किसून घेत आहे आणि त्याच्यासाठी अजून हे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, बाजरीचं पीठ एक वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी, एक वाटी बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ. चला तर मंडळी आपण किसून घेऊया. मैत्रिणींनो, मी छानपैकी कोबी किसून घेतलेला आहे. हे हिरवी मिरची, लसूण बा मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि आता हे त्याच्यात टाकूया आपण. याच्यात मिरची टाकली, चवीनुसार मीठ टाकूया. कोथिंबीर इथे मी बारीक कापून घेतलेली आहे, ते याच्यात ॲड करूया. हे बाजरीचं पीठ एक वाटी आहे, ते आपण ॲड करूया. गव्हाचं पीठ, बेसन पीठ, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व आहे ना आपण याचा एक गोळा तयार करून घेऊया. कोबीला आहे ना पाणी सुटतं, मग शक्यतो पाणी वापरायचं नाही. जर लागलंच तर थोडंसं वापरायचं, पण लागणार नाही शक्यतो. एक छानपैकी असं गोळा तयार करून घ्यायचं पीठ मळून पूर्ण. हे पहा मैत्रिणींनो, किती छानपैकी असं घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर आता आहे ना हे गोळा तयार करेपर्यंत आहे ना मी काय केलं की इकडे पाणी आहे ना उकळायला ठेवलेलं आहे. आता याचे आहे ना आपण एक असे चाळणी घ्यायची आहे, त्याला आपण आहे ना तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे काय आहे ते चिटकणार नाही खाली. सगळ्या बाजूने असं तेल लावून घेऊया आणि थोडासा तेलाचा हात लावून आहे ना छानपैकी असे हे पहा, कोणाला मोठे हवे असेल तर मोठे जाडसर करायचं, कोणाला बारीक हवे असेल तर बारीक पण करायचं. ह्या पद्धतीने सर्व असे गोळे तयार करून घेऊया. हे पहा मंडळी, किती छानपैकी असं आपण सर्व बनवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलंच की पाणी मी उकळायला ठेवलं, त्याच्यामुळं काय होतं, टाईम आपला वाचतो. तर चला तर आपण हे पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेऊया मस्तपैकी. याच्यावर झाकण ठेवते आणि मस्तपैकी पंधरा ते वीस मिनटं आपण आता होऊ द्याऊ. हे पहा मंडळी, इथे आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण या हे पहा क्लीन निघते, म्हणजे हे आपले तयार आहेत. आता याला थोड्या वेळ ना थंड होऊन देऊ. त्याच्यानंतर आपण मस्तपैकी कटिंग करून तेलामध्ये डीप फ्राय करूया. हे पहा मैत्रिणींनो, किती छान सुंदर वड्या कटिंग केलेल्या आहेत आपण. आता तेल इकडे तापायला ठेवलेले आहे. तेल एकदम तापलं का मग त्याच्यात आपण ह्या वड्या मस्तपैकी तळून घेऊया. हे पहा मंडळी, इथे तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. तर त्याच्यात आपण वड्या सोडूया. हे पहा मंडळी, छानपैकी ना मस्त गुलाबी सर कलर येईपर्यंत छान पण तळून घेऊया आपण. हे पहा मैत्रिणींनो, किती छानपैकी वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा, लाईक करा, शेअर करा. बाय.